हा जेव्हा घरी आला तेव्हा त्याचा आकार तळहातावर अलगद मावेल एवढाच होता. काचेच्या गोठ्यांसारखे पाणीदार डोळे, लुकलुकत्या डोळ्यांमागे चेंडूवर छोटासा चेहरा चिटकवावा तसा त्याचा क्यूट हा शब्द कमी पडावा असा चेहरा. डोक्यावर दोन लांब कान, मांजरासारख्या मिशा, शरीराचा बराचसा भाग काळा, मध्येच थोडा पांढरा, मानेवर पांढरा पट्टा, बोटभर लांबीच्या चेहऱ्याचाही अर्धा काळा अर्धा पांढरा रंग, इवलेसे गुलाबी ओठ, वरचा ओठ दोन भागात विभागलेला, त्या ओठाच्या आत सुईसारखे तीक्ष्ण दात, पाठीमागे इंचभर शेपटी होती, त्याखालीच दोन थोडे लांब पाय, तर समोरचे थोडेसे कमी लांबीचे पाय. आता तुमच्या लक्षात आलं असेलच की मी कोणाबद्दल सांगत आहे ते. ओहो, ससा नाही हं, हा आमचा बोल्ट. हो, त्याचं नाव बोल्ट. आम्ही त्याला लाडाने बोलट्या म्हणायचो. तुमचेही कान बोलट्यासारखे टवकारले ना? हो हो, तुम्हाला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. थोडा धीर धरा. तो घरी कसा आला, कोणी आणला, त्याने काय गमती-जमती केल्या, तो कसा रुसायचा, कसा लाड करून घ्यायचा, कशा खोड्या करायचा, अजून खूप काही सांगणार आहे मी तुम्हाला.